माऊली रामकृष्ण हरी. आळंदी ते पंढरपूर वारी असेल किंवा देहू ते पंढरपूर वारी असेल, याशिवाय आणखी महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणाहून वारी ज्या साधू संतांच्या आहेत त्या पंढरपूरमध्ये पोहोचलेल्या आहेत. आज आषाढीचे एकाद आषाढी एकादशीचा दिवस आणि चंद्रभागेच्या तीरी आपण हा भक्त सागर लोटलेला पाहतोय. कशा पद्धतीनं महाराष्ट्रातून आलेली सगळी वारकरी भाविक भक्त तल्लीन झाले. तर सगळीकडे विठ्ठल नामाचा जगर गजर सुरू आहे आणि या गजरामध्ये भक्त तल्लीन झालेले आहेत. चंद्रभागेच्या तीरावरून आंघोळ करून ही मंडळी आता विठुरायाच्या दर्शनाकडे निघालेली आहेत. यावेळेस मी तुम्हाला खास काही तरुण मंडळी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहे, त्यांच्याशी गप्पा मारणार आहे की त्यांना काय वाटतं. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
माऊली कुठून आलाय आहे?
अ, मी प्रॉपर आहे लातूरचा आणि मी आलेलो आहे आता मुंबईवरून.
होय, काय करता माऊली आपण?
अ, माऊली, मी पेशानं वकील आहे.
होय, काय वारीला येण्यामागचा उद्देश?
वारीला येण्यामागचा उद्देश म्हणजे माझा वार घराणा हा वारकरी कुटुंबातून आहे.
होय,
माझ्या लहानपणापासून मी पाहिलेलं आहे, माझे आई वडील, आजी आजोबा हे अ, पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती करताना आणि दरवर्षी ते वारीला येतात. काही कारणास्तव ते यावर्षी वारीला येऊ शकले नाहीत, त्याच्यामुळं मी मुंबईहून थेट या या वर्षी वारी अटेंड केलेली आहे.
हा, एखादी जुनी घरची आई आजो वडिलांची आजी आजोबांची आठवण सांगा वारी कुठून.
आता जुनी आठवण सांगायची म्हणजे एक जुनी आठवण आहे की अं, म्हणजे माझे आई आजी आजोबा हे चालत वारीला यायचे.
होय
त्यावेळेस मी खूप लहान होतो आणि त्यावेळेस मला आश्चर्यचकित वाटायचं की हे एवढं लांब चालत काय असायचं, चालत काय येत असतील. आणि आज इथं येऊन इथं हे सगळा सगळा जल्लोष पाहून, हे या भाविक भक्तांची भक्ती पाहून असं वाटलं की त्यावेळेस मी चुकीचा होतो. त्यावेळेस त्यांचं जे चालत येण्याची जी धमक आहे ती ऑटोमॅटिकच ते येते त्यांच्यामध्ये, असं वाटतं.
होय. आज चंद्रभागेच्या तीरी तुम्ही हा भक्ती सागर बघताय, कसा वाटत?
खूप धन्य झालो हा भक्ती सागर पाहून.
माऊली आपण कुठून आलाय?
आम्ही बीडचे, प्रॉपर बीडचे आलो मुंबईवरून.
होय, कसं वाटतंय हा भाविक भक्तांना बघून?
खूप छान वाटतं, खूप बरं वाटतंय.
होय, त्या आधी कधी आले होते असं उत्सव?
हा, आलेलो आहे आपण, घरचे येत होते दरवर्षी, घरचे येतात वारीला.
हा, होय. तर बघू शकता की ही जी मंडळी तरुण मंडळी आहे ही खास मुंबईवरून पे, पेशाने वकील असली तरी इथे आलेली आहेत. आपण माझ्यासोबत दुसरी काही मंडळी आहेत, आपण त्यांना विचारूयात की माऊली रामकृष्ण हरी,
रामकृष्ण.
कुठून आलाय?
मुंबईवरून.
होय, कधीपासून येता वारीला?
दोन हजार तेवीस पासून.
होय, काय वाटतं वारीत सहभागी?
खूप समाधान मिळतं वारीला. लहान थोर, पुरुष, महिला असं काहीच नाही, सगळे सारखे, सगळ्यांना सगळे माऊली म्हणून बोलतात. एवढा आनंद मिळतो इथे, मनाचं समाधान. रामकृष्ण हरी माऊली.
मुंबईतली गर्दी आणि इथल्या गर्दीत काय फरक आहे?
सेमच.
म्हणजे मुंबईत जी गर्दी तुम्ही पाहता किंवा रोज अनुभवता आणि इथली गर्दी, त्याच्यात काय अनुभव वेगळं पण? माऊली आहेत, माऊली मुंबईत हा
रामकृष्ण हरी. मुंबईची गर्दी आहे ती पोटा पाण्यासाठी आणि ही आपल्या समाधानासाठी आहे.
होय,
म्हणजे दोन्हीकडे रेस चालू आहे, बट तिकडे जे म्हणजे अं, काय बोलू शकतो आपण, अं,
हा जगण्यासाठी
जगण्यासाठीची धडपड आहे ती मुंबईमध्ये. म्हणजे सकाळी सहा वाजता जो लोकल वारी करतो तिथे पण भजन असतं, पण इकडे पण इकडे मनाला जे समाधान होतं, जे चंद्रभागेमध्ये आपण आंघोळ करतो आणि त्याच्यानंतर आपण दर्शनाला जातो विठुरायाच्या, आणि पहिलं पुंडलिकाच्या, म्हणून ते बोलतात पहिलं पुंडलिकाचं दर्शन करा आणि नंतर विठ्ठल तुमच्या स्वतःच्या दारी येईल.
हा हा हम्म.
आणि खरोखर आजचा जो दिवस आहे म्हणजे जो आपल्या प- परंपरेनुसार अ, जो पहिल्यापासून अ, जे वारकरी संप्रदायातून जे अ, संस्कार आपल्याला झालेले आहेत आणि ते खरोखर चांगले आहेत आणि प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि आज जे आपण चंद्रभागेमध्ये जे स्नान करून आपण दर्शनाला जातो, हा म्हणजे प्रत्येकाने आपण ह्याची डोळा अनुभवावा असा क्षण आहे. आणि बरं वाटलं म्हणजे इकडे येऊन, म्हणजे आत्म्याला म्हणजे असं एक अ, समाधान लाभलं असं. आणि आमचे पप्पा आणि आमची आजी अ, ते पण अ, वारकरी परंपरा पा जोपासत आलेली आहे, मग त्यांचाच आम्ही वारसा पुढे आम्ही घेऊन जात आहोत.
होय, लोकल वारीतून तुम्ही आता भक्तिरसाच्या वारीत तल्लीन झालाय.
हा, ऍक्च्युली मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि माझा स्वतःचा बिझनेस आहे.
हा
जो एक पैसा एका विशिष्ट वेळेपर्यंत आपल्याला अ, ते अ, समजतं, पण त्याच्यानंतर अ, जो मोक्ष असतो, आत्मज्ञान असतं, जो आपला म्हणजे पंचवीसच्या नंतर आपलं गृहस्थ आश्रम चालू होतं. पंचवीसच्या आधी आपण ब्रह्मा अ, म्हणजे गुरूंकडून शिक्षा घेतो आणि पंचवीसच्या नंतर आपला गृहस्थ आश्रम. तिथे तेच सांगितलेलं आहे आपल्या संस्कृत अ, धर्मामध्ये की दान करा, अ, जे अ, जे आपल्याकडे येतील पाहुणेचारे त्यांचा चांगल्या प्रकारे आदरतीर्थ करा, स्वतः यज्ञ दान धर्म करा आणि स्वतःला इम्प्रूव्ह करा आणि नंतर पन्नाशी नंतर मग मोक्षाकडे वळा आणि त्याच्यानंतर मग वनवासात एकांतवासात तुम्ही अ, ते करा.
हम्म. एकंदरीत तुम्हाला मुंबईतल्या सगळ्या गो त्या वातावरणातून इथं आल्याच्या नंतर काय भावना आहेत?
अ, भावना म्हणजे आम्ही शब्दात असं अ, बोलू नाही शकत, हे फील करायचं असतं.
हा
मुंबईमध्ये कसं आहे की सगळेजण आहेत ते पोटा पाण्यासाठी आणि एक भौतिक अ, लालसेपाठी ते सगळे धावत आहेत, पण खरा जर तुम्हाला शांत हवं आहे ते एकांतवासात वनामध्ये आणि आपल्या या पंढरपूर पूर भूमीत तिकडे तुम्ही स्वतः अ, एकदा येऊन बघा आणि येऊन नाही जरी बघितलं तर आपल्या आईबाबांची सेवा करा. आईबाबा आले ग, अ, मग तेच आहे ते आपली जे युगे अठ्ठावीस विटेवरी उभा.
हा झालं स्नान वगैरे झालं?
हो, स्थान वगैरे झालं आणि खूप मजा आली. ना आता स्वतः दर्शनाला जातोय, आता बघूया योग कसा येतोय मुखदर्शनाचा की तो पण आता इकडे आल्याच्या नंतर ही जी माती आमच्या पायाला लागली तर आम्ही धन्य आहोत त्याच्यासाठी.
दर्शनाचं काय? अ, ही खास मुंबईवरून आलेली अ, मंडळी होती आणि त्यांनी अ, मुंबईच्या गर्दीतून इथल्या गर्दीत येऊन खास भक्तिरसात तल्लीन झालेली आहे. आपण बघू शकता की संपूर्ण महाराष्ट्रभरातून हा भक्तिरसात तल्लीन झालेला ज- समुदाय आपण अ, चंद्रभागेच्या तीरी अ, उलटलेला आहे. खास अ, स्नान करून ही मंडळी भक्त पुंडलिकाचं पहिलं दर्शन घेत आहेत आणि नंतरच अ, विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहेत. अ, कारण भक्त पुंडलिक अ, पुंडलिकाचं दर्शन हे अ, विठुरायाचं दर्शन मानलं जातं, कारण विठुराया खास भक्त पुंडलिकाच्या दर्शनासाठी आले होते. तर ब- चंद्रभागेच्या तीरावरून तुम्हाला ही अ, स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.